रामायणातून शिकायला मिळतात आपल्याला या पाच गोष्टी. रामायण ग्रंथाचे महत्त्व तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात की रामायणमधून आपल्याला काय शिकायला मिळते. एक, वाईट संगतीचे परिणाम. हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की कैकई भगवान श्रीराम यांना तिचा मुलगा भरतपेक्षा जास्त प्रेम करत असे. पण असे काय झाले की कैकईमध्ये भगवान श्रीरामांविषयी अचानक ईर्ष्या निर्माण झाली. हा फक्त मंथराच्या संगतीचा असर होता. यामधून आपल्याला हे शिकायला मिळते की आपण जीवनामध्ये नेहमी चांगली संगतच ठेवली पाहिजे. दोन, सेवाभाव. हे एक महत्त्वाचे ज्ञान आहे जे भगवान श्रीरामांकडून मिळते. पदाचा लोभ नाही तर आपल्या वडिलांसाठी सेवेचा भाव भगवान श्रीराम यांचे राजा बनण्याचे कारण होते. भगवान श्रीराम त्यांच्या वडिलांच्या आज्ञेमुळेच वनवासाला निघून गेले. आपणही आपल्या स्वभावामध्ये सेवाभावी वृत्ती आणली पाहिजे. आई वडिलांच्या आनंदातच आपला आनंद आहे. तीन, ईश्वराप्रती समर्पण. राम की आराम एक अत्यंत भावूक क्षण, जेव्हा सगळे अयोध्या निवासी एक आरामदायी आयुष्याचा त्याग करून भगवान श्रीरामांबरोबर वनवासात जाण्यासाठी तयार झाले. अयोध्यातील लोकांकडून आपल्याला देवाप्रती असलेले समर्पणाचे ज्ञान मिळते. जर देव आपल्याबरोबर आहे तर जगातील कोणीही आपल्याला त्रास देऊ शकत नाही. चार, भक्ती मार्गामध्ये आळसाचा त्याग करणे. हे सत्य आहे की भगवान श्रीराम अयोध्यावासींसाठी खूप प्रिय होते. त्यामुळे भगवान श्रीराम अयोध्यातून त्यावेळी गेले जेव्हा सगळे झोपलेले होते. त्यामुळे असे म्हटले जाते की आळस केल्याने देव मिळत नाही, तर आपल्याला देवाला प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या करावी लागते. पाच, देवाची प्रसन्नता सर्वोच्च असते. तुम्हाला माहीत आहे का भरतसाठी राज्यकारभार करण्यापेक्षा जास्त सोपे होते भगवान श्रीरामांबरोबर वनवासाला जाणे. पण भरतने राज्यकारभार फक्त भगवान श्रीरामांना प्रसन्न करण्यासाठी केला. यामधून हे ज्ञान मिळते की आपल्याला आपला आनंद नाही तर देवाला प्रसन्न करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. देवाला प्रसन्न करणेच मोक्षप्राप्तीचे उपाय आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा.